सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्यांचे तातडीने निराकरण करा, शेरसिंग डागोर. राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांच्या अध्यक्षतेखाली हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध घालणे व त्यांचे पुनर्वसन करण्याबाबतचे अधिनियम 2013ची अंमलबजावणी, सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्या व त्यांचे निराकरण करण्याबाबत आढावा बैठक दिनांक 7 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे येथे पार पडली. या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्यातील सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्या तातडीने निराकरण करून त्यांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, असे निर्देश महाराष्ट्र राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष शेरसिंग डागोर यांनी दिले. त्यांच्या अध्यक्षतेखाली हाताने मैला उचलणाऱ्या सफाई कामगारांच्या नियुक्तीस प्रतिबंध घालणे व त्यांचे पुनर्वसन करण्याबाबतचे अधिनियम 2013च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पी प्रदीप, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे महासंचालक सुनील वारे, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम, समाज कल्याण जिल्हा परिषद, ससून सर्वोपचार रुग्णालय, जिल्हा रुग्णालय व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी तसेच जिल्हास्तरीय समितीचे सदस्य उपस्थित होते. श्री डागोर म्हणाले, बार्टीने त्यांची परिपत्रके, आदेश काढताना पुणे व पिंपरी चिंचवड महापालिकेपुरते मर्यादित न काढता पूर्ण राज्यासाठी काढावीत, जेणेकरून राज्यातील सफाई कर्मचाऱ्यांनाही याचा लाभ होईल. सार्वजनिक बांधकाम विभागाने लाडपागे समितीच्या शिफारसींच्या अनुषंगाने सफाई कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या द्याव्यात. शासनाच्या सर्व योजना तळागाळातील सफाई कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवाव्यात. तसेच नागपूर महानगरपालिकेने केलेल्या कार्यक्रमाच्या धर्तीवर पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने देखील सर्वसमावेशक कार्यक्रम आयोजन केल्यास लोकोपयोगी योजना व साहित्य सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवता येईल. सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्या व त्यांचे निराकरण वेळेत करण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय समितीची दर महिन्याला सभा घेण्यासही त्यांनी सांगितलंय. श्रीमती कदम म्हणाल्या, सफाई कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आलेल्या सूचना व अर्जांवर कार्यवाही करून अहवाल सादर करावा. तसेच सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांबाबत दर महिन्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावावेत, असे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.